नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 16 जानेवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 85 क्रमांक आहे. जर तुम्हाला असं विचारलं टोटल किती देशांच्या रँकिंगमध्ये 85 क्रमांक आहे, तर टोटल 105 देशांच्या रँकिंगमध्ये 85 क्रमांक आहे. याच रँकिंगमध्ये 1 नंबरला आहे सिंगापूर, 195 देशामध्ये विजामुक्त प्रवेश. 2 नंबरला आहे जपान, 3 नंबरला आहे फिनलँड, 85 नंबरला आहे भारत. भारताचा 57 देशामध्ये विजामुक्त प्रवेश आहे आणि 105 नंबरला आहे अफगाणिस्तान. या ठिकाणी सर्वात शेवटी अफगाणिस्तान आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? AIची बनलेली भारतातील पहिली हिंदी गायक आणि मॉडेल कोण बनलेली आहे, त्याचं नाव काय आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मा ई आ असं त्या AIच्या बनलेल्या भारतातील पहिल्या हिंदी गायक आणि मॉडेलचं नाव आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्नामध्ये या ठिकाणी AI बद्दल बोलण्यात आलं. AIचा फुल फॉर्म काय आहे? Artificial intelligence. तर लगेच AI बद्दल जे काही लेटेस्ट चालू घडामोडी आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. ही स्लाइड महत्त्वाची आहे, लिहून घ्या. जनरेटिव्ह AI इनोव्हेशन्समध्ये भारताचा क्रमांक 5वा आहे. जगातील पहिली मिस AI Kenza लायली आहे. सेवा चॅटबॉट सेबीने लॉन्च केला आहे. 125 भारतीय भाषांसाठी AI प्रकल्प मोरनी लॉन्च केला गुगल डीपमाइंडने. जिओ ब्रेन AI आहे रिलायन्सचा. शिक्षकांसाठी AI tool शिक्षा को पायलट या ठिकाणी विकसित केलं कर्नाटकमध्ये. भारताने पहिली AI data bank विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे, सुरू केलेली आहे. भारतातील पहिली AI Mom इन्फ्लुएन्सरचं नाव आहे काव्या मेहरा. जेनकास्ट नावाचे ground breaking artificial intelligence model विकसित केलं आहे गुगल डीपमाइंडने. आणि AIची बनलेली भारतातील पहिली हिंदी गायक आणि मॉडेलचं नाव आहे मा ई आ असं त्या मॉडेलचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे टिंबटिंब हे राज्य 34व्या क्रमांकाचं या ठिकाणी राज्य ठरलेलं आहे. लक्षात घ्या, 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा हे जे काही राज्य आहे ते 34व्या क्रमांकाचं राज्य या ठिकाणी बनलेलं आहे. कशासाठी? तर आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारं. मग मला कमेंट करून सांगा, पहिलं राज्य या ठिकाणी कोणतं आहे आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारं? 2-3 पॉईंट लिहून घ्या. हे जे काही योजना आहे हे महिला सदस्यांसाठी अतिरिक्त 5 लाख रुपयांसह प्रति कुटुंब प्रति वर्ष 5 लाख रुपयाचे संरक्षण प्रदान करणार आहे. या योजनेच्या अंतर्गत 23 सप्टेंबर 2018 रोजी रांची झारखंड या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली ही योजना आहे. ती दुय्यम काळजी आणि तृतीय काळजीसाठी प्रति कुटुंब 5 लाख विमा उतरवते. पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, इंडियन पोलीस फाउंडेशनचे नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी OP Singh असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? OP Singh असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी इंडियन पोलीस फाउंडेशनचे नवीन चेअरमॅनपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. OP Singh, पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी आपली जी काही वर्षभराची इयरबुक आहे जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024 ही टोटल या ठिकाणी 365 दिवसाची इयरबुक आहे. 1 जानेवारी 2024 पासून 31 डिसेंबर 2024 पर्यंतचा जो काही डाटा आहे तो त्याच्यामध्ये समावेश करण्यात आला आहे. ज्यांची पण इच्छा असेल त्यांनी या व्हॉट्सअप नंबरला हाय म्हणून मेसेज टाका आणि मला इयरबुक पाहिजे आहे असा मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. व्हॉट्सअप नंबर आहे 96 730 58 600. या इयरबुकची किंमत फक्त 99 रुपये आहे. तुम्हाला पेमेंट केल्याच्या नंतर लगेच PDF दिली जाईल, ज्याची तुम्ही या ठिकाणी झेरॉक्स देखील काढून घेऊ शकता बॅक टू बॅक. ठीक आहे, येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी ही इयरबुक किंवा आपल्या यूट्यूब चॅनलचा नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. पुढचा प्रश्न, तमिळनाडूमधील कुडनकुलम येथे अणुऊर्जा प्रकल्पाचे 6वे युनिट कोणत्या देशाच्या मदतीने उभारले जात आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडूमधील कुडनकुलम या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्पाचे 6वे युनिट या ठिकाणी रशिया देशाच्या मदतीने उभारले जात आहे. 2-3 पॉईंट आहेत ते महत्त्वाचे आहेत, लिहून घ्या. 1988 मध्ये भारत सरकार आणि सोव्हिएत युनियन यांच्यामध्ये तमिळनाडूमधील कुडनकुलम येथे 6000 मेगावॉटचा अणुऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी करार झाला. एकाच ठिकाणी हा अणुऊर्जा प्रकल्प देशातील सर्वात मोठा अणुऊर्जा प्रकल्प असणार आहे. या पॉवर प्लांटमध्ये 1000 मेगावॉट क्षमतेचे 6 युनिट्स या ठिकाणी असणार आहेत. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पर्याय क्रमांक ए रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्नामध्ये अणुऊर्जा प्रकल्पाबद्दल वर्णन करण्यात आलं तर भारतातील कार्यरत अणुभट्ट्यांची जी काही यादी आहे त्याच्यावरती आपण लगेच चर्चा करूया. Operational nuclear power plants in India महत्त्वाचे 7 आहेत. पहिला आहे तारापूर अणुऊर्जा केंद्र जे की महाराष्ट्रामध्ये आहे. राजस्थान अणुऊर्जा केंद्र आहे राजस्थानमध्ये. मद्रास अणुऊर्जा केंद्र आहे तमिळनाडूमध्ये.
कैगा अणुऊर्जा केंद्र आहे कर्नाटकमध्ये, नरोरा अणुऊर्जा केंद्र आहे उत्तर प्रदेशमध्ये, काकरापार अणुऊर्जा केंद्र आहे गुजरातमध्ये आणि कुडनकुलम अणुऊर्जा केंद्र आता असणार आहे तमिळनाडूमध्ये. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 5वा मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे. 2-3 स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न 100% विचारला जाणार. जे काही मुंबई हायकोर्ट आहे, मुंबई उच्च न्यायालय आहे, त्याच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आलोक आराधे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आलोक आराधे असं त्यांचं नाव आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याच्या अगोदर कोण होतं? तर न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, त्यांना या ठिकाणी ट्रान्सफर करण्यात आलं आहे दिल्ली उच्च न्यायालयाचे नवीन न्यायाधीशपदी. या दोन्ही तिन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न आहे या ठिकाणी नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन महत्त्वाच्या ज्या काही नियुक्त्या अपॉइंटमेंट झालेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. ही स्लाइड लिहून घेण्याचा प्रयत्न करा. पहिलं लिहून घ्या, विधानसभेचे हंगामी अध्यक्ष बनलेले आहेत कालिदास कोळंबकर, विधानसभेचे अध्यक्ष बनलेत राहुल नार्वेकर, महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष बनलेत राम शिंदे, RBIचे 26वे नवीन गव्हर्नर बनलेत संजय मल्होत्रा, BCCIचे नवीन सचिव बनलेत देवजीत सैकिया, आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले शम्मी सिल्वा, इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे सचिव बनलेत व्ही नारायणन, नवीन महसूल सचिव बनलेत तुहिन कांता पांडे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनलेत अश्विनी भिडे आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले आहेत आलोक आराधे असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी स्पॅनिश सुपर कप या ठिकाणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी बार्सिलोना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बार्सिलोनाने या ठिकाणी रिअल माद्रिदचा पराभव करत स्पॅनिश सुपर कप या ठिकाणी जिंकलेला आहे, त्याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, झोरान मिलानोविक यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी परत एकदा निवड झालेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, क्रोएशिया नावाचा देश आहे, त्या देशाचे परत एकदा या ठिकाणी राष्ट्राध्यक्षपदी पुन्हा निवड झालेली आहे झोरान मिलानोविक यांची. एक पॉईंट लिहून घ्या, झोरान मिलानोविक 2020 मध्ये प्रथमच क्रोएशियाचे या ठिकाणी काय झालेले होते, अध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहे. प्रश्न आहे देश आणि त्यांच्या राष्ट्राध्यक्षाबद्दल, तर लगेच काय करूया, 2024-25 मध्ये नवनवीन या ठिकाणी जे काही अध्यक्ष बनलेत वेगवेगळ्या देशांचे त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, इराणचे आहेत मसूद पेजेशकियान, व्हेनेझुएलाचे आहेत निकोलस मादुरो, श्रीलंकेचे आहेत अनुरा कुमारा दिसानायके, ट्युनिशियाचे आहेत कैस सईद, इंडोनेशियाचे आहेत प्रबोओ सुबियांतो, व्हिएतनामचे आहेत लुओंग कुओंग, उरुग्वेचे आहेत यमांडू ओरसी, घानाचे आहेत जॉन महामा, मोल्दोवाचे आहेत माइया सांडू, जॉर्जियाचे आहेत मिखाईल कावेलाश्विली, लेबनॉनचे आहेत जोसेफ ओन आणि क्रोएशियाचे आहेत झोरान मिलानोविक असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन सुरू केलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, MP. Madhya Pradesh राज्य सरकारने त्या राज्याच्या अंतर्गत स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन सुरू केलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. राज्य सरकार 2028 पर्यंत 70% जास्त तरुणांना रोजगार देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि दुसरा पॉईंट, राज्यातील सर्व तरुणांनी 2030 पर्यंत 12वी पर्यंतचे शिक्षण पूर्ण करवायचे या ठिकाणी त्यांनी काय ठेवलेलं आहे, एम ठेवलेला आहे. पर्याय क्रमांक ए, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. 8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. अलीकडेच भारतीय रेल्वेने पेंट माय सिटी नावाचं इनिशिएटिव्ह मोहीमचं आयोजन केलेलं आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, प्रयागराज या ठिकाणी भारतीय रेल्वेने पेंट माय सिटी इनिशिएटिव्हचं आयोजन केलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. महाकुंभ 2025च्या तयारीचा एक भाग म्हणून ही मोहीम राबवण्यात आली होती. या अंतर्गत या मोहिमेमुळे प्रयागराजची अनेक रेल्वे स्थानके कला आणि संस्कृतीच्या केंद्रांमध्ये या ठिकाणी बदलण्यात आलेली आहेत. पुढचा प्रश्न, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी कोणत्या शहरामध्ये भारत क्लीनटेक मॅन्युफॅक्चरिंग प्लॅटफॉर्मचे अनावरण केलेले आहे? पर्याय क्रमांक सी, नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही भारत क्लीनटेक मॅन्युफॅक्चरिंग प्लॅटफॉर्म आहे याचं मागचं उद्देश काय आहे अनावरण करण्याच्या, तर सौर, वारा, हायड्रोजन आणि बॅटरी स्टोरेज या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भारताची क्लीनटेक मूल्य साखळी वाढवणे, व्हॅल्यू चेन या ठिकाणी बूस्ट करणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे. नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित भारत हवामान मंच 2025चा भाग म्हणून याचं या ठिकाणी इनॉग्रेशन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच कोलकाता सायन्स सिटीमध्ये हवामान बदलावरील आर्ट गॅलरीचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? पर्याय क्रमांक बी, गजेंद्र सिंग शेखावत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कमेंट करून सांगा गजेंद्र सिंग शेखावत यांच्याकडे कोणत्या मंत्रालयाचं मंत्रिपद होतं किंवा आहे. शेवटचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने महिला बचत गटांच्या माध्यमातून 100 मेगावॉट सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे? पर्याय क्रमांक ए, तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्य सरकारने महिला बचत गटांच्या माध्यमातून 100 मेगावॉट सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे. एक पॉईंट लिहून घ्या. तेलंगणा सरकारने आपल्या इंदिरा महिला शक्ती योजनेअंतर्गत महिला बचत गट मार्फत राज्यात अतिरिक्त 1000 मेगावॉट सौर ऊर्जा बसवण्याचे उद्दिष्ट या ठिकाणी ठेवलेलं आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे 12 प्रश्न. हा जो काही उपक्रम, हा जो काही कंटेंट आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशामध्ये 13 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी झेड मोरह बोगद्याचे उद्घाटन केलेले आहे. तर हा जो काही टनेल आहे, बोगदा आहे, त्याची एकूण लांबी किती आहे? 1.5 किलोमीटर, 2.5 किलोमीटर, 3.6 किलोमीटर की 6.5 किलोमीटर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस, 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस, 11 जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, 11 ते 17 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. 15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस, 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस. 2025 मध्ये आपण 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो 26 जानेवारीला आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?